मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सन्मान न्यूजच्या बातमीचा दणका. सातपूरच्या त्र्यंबक रोडवरील धोकादायक भाजी बाजार उठला. सातपूरला नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यालगत महिंद्रा सर्कलच्या पुढे अनधिकृतरित्या भाजी बाजार बसला होता. त्यामुळे दररोज सायंकाळी वाहतुकीची कोंडी होत होती. या भाजी बाजाराबाबत महानगरपालिका आयुक्त श्री अशोक करंजकर यांच्यापर्यंत तक्रारी गेल्या होत्या. सन्मानच्या बातमीने महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकाला जाग आली आणि आज सायंकाळी अतिक्रमण विरोधी पथकाचे वाहन आणि कर्मचारी आले. त्यामुळे भाजी विक्रेते पळून गेले. गमतीचा भाग म्हणजे सायंकाळी 6:30 वाजता अतिक्रमण विभागाची गाडी आणि अधिकारी निघून गेल्यानंतर पुन्हा भाजी बाजार पुन्हा पूर्ववत बसलेला आहे. त्यामुळे महानगरपालिकेची कारवाई म्हणजे फार्स ठरला आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.